Kolhapur सांगली जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या चांदोली राष्ट्रीय अभयारण्यात एकोणचाळीस अंशांवर तापमान गेल्यामुळं इथल्या वन्यजीवांना पाणी शोधण्याची वेळ आली आहे. वाढलेल्या तापमानामुळे उष्णतेनं कहर केलाय. वनविभागानं जंगलात तयार केलेले पाणवठे पाण्याअभावी ओस पडले आहेत. त्यामुळं वन्यजीव मानवी वस्तीकडे पाण्यासाठी धाव घेत आहेत. वन्यजीवासाठी लाखो रुपये खर्च करून शासनानं जंगलात कृत्रिम पाणवठे तयार केले आहेत. तापमान वाढल्यामुळं मानवाबरोबरच वन्य प्राण्यांना उष्णतेचा त्रास होतोय. कृत्रिम पाणवठ्यावर पाणी नसल्यामुळं वन्यजीव मानवी वस्तीकडं पाण्यासाठी धाव घेऊ लागलेत. चांदोली अभयारण्यात बफर झोन, कोर झोन या झोनचा फटका वन्यजीवांना बसतोय. या झोनमधील अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळं कृत्रिम पाणवठ्यामध्ये पाणी सोडलेलं नाही. अधिकारी कार्यालयात बसून कागदी घोडे नाचवतायत. Kolhapur, सांगली, सातारा या तीन जिल्ह्याच्या जंगलात असणारे कृत्रिम पाणवठे कोरडे पडले आहेत. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील प्राण्यांनी अन्न आणि पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे आपला मोर्चा वळवलाय. त्यामुळं वन्य प्राण्यांना जंगलात राहण्यासाठी कृत्रिम पाणवठ्यात पाणी टँकरनं सोडलं पाहिजे. रिकाम्या जागेत धरणातील पाणी विद्युत पंपानं ओढून गवताळ प्रदेश निर्माण केला पाहिजे, तरच वन्य प्राणी मानवी वस्तीकडे फिरकणार नाहीत. शासनाचा पैसा जंगलात खर्च करून ठेकेदाराकडून टक्केवारी घेण्यात वनविभागाचे अधिकारी कर्मचारी आघाडीवर आहेत, अशी चर्चा जनतेत सुरू आहे. त्याचा नाहक त्रास मुक्या वन्यजीवांना होतोय.